वट सावित्री सावित्रीचा वसा ग बायानो, प्राण माघारी माघारी आला कसा ग बायानो. वट सावित्री सावित्रीचा वसा ग बायानो. असंच एक प्रेमी युगुल, त्यांचं नाव इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरात लिहिलं जातं, ते म्हणजे सत्यवान आणि सावित्री. चला तर पाहूया ठळक वार्ताची ही खास पेशकश. नमस्कार, मी प्रज्ञा, आपण पाहता ठळक वार्ता. ही कथा आहे सत्यवान आणि सावित्रीची. सत्यवान आणि सावित्री हे राजा राणी होते, पण युद्धात हरल्यामुळे ते जंगलात राहत होते. जंगलात राहत असताना सत्यवान लाकडे तोडायला गेला. सर्पदंशाने त्याचा मृत्यू झाला. पण सावित्री ही पतिव्रता होती. ही बातमी सावित्रीला समजली. ती या बातमीने व्याकुळ झाली. तिचे आपल्या सत्यवानावर, आपल्या पतीवर फार प्रेम होते. त्यानंतर ती सत्यवानाजवळ पोहोचली. निश्चित पडलेल्या पतीला पाहून तिने किंकाळ्या फोडल्या. खूप आरडाओरड केली, खूप रडली, पण सत्यवान काही उठेनात. धाय मोकलून रडल्यानंतर यमराज दिसले. पतीच्या प्राणाची तिने यमाकडे याचना केली, पण यमराजांनी तिला सांगितले की ते प्राण परत देऊ शकत नाहीत. तेव्हा सावित्री म्हणाली, जर पतीचे प्राण मला परत मिळणार नसतील तर सत्यवानाबरोबर सावित्रीचे प्राण पण तुम्हाला घ्यावे लागतील. सावित्रीचे हे बोलणे ऐकून यम निशब्द झाले. मी तुला पतीचे प्राण तर नाही देऊ शकत, पण एक वरदान देऊ शकतो. आता सावित्री शांत झाली होती. तिने एक युक्ती लढवली. तिने विचार केला की काय मागू शकतो आणि मग तिला सुचले की जे मी मागेल ते वरदान तुम्हाला मला द्यावं लागेल. आणि यम तथास्तु म्हणाले. सावित्रीने वरदान मागितले. तिच्या सासू सासऱ्यांना त्यांचा नातू राजगादीवर बसलेला त्यांना बघायचा आहे आणि यम तथास्तु म्हणाले होते. त्याप्रमाणे यमाना तिच्या पतीचे प्राण, सत्यवानाचे प्राण परत करावे लागले. यात सावित्रीचा विजय झाला. सावित्रीने राज्यपद आणि आपल्या पतीचे प्राण दोन्ही परत मिळवले. असं म्हणतात, प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो. अशीच सावित्री प्रत्येक सत्यवानाला मिळाली तर तो आपले यशाचे शिखर गाठू शकतो. हा या कथेचा बोध आहे. याच दिवशी महाराष्ट्रात सुवासिनी महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाला प्रदक्षिणा घालून प्रार्थना करतात. हाच दिवस महाराष्ट्रामध्ये वटपौर्णिमा म्हणून साजरा होतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून आम्हाला सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.